आहे सगळं
8 थर लावण्याचा प्रयत्न छत्रपती दहीहंडी महोत्सव 2024च्या निमित्ताने.
व्यवस्थित. चाल चल तिने
शिवनेरी गोविंदा पथक, तासगाव, जिल्हा सांगली.
तिने चल बा
जरा टाळ्या वाजूयात. 8 थर लावण्याचा प्रयत्न आहे.
व्यवस्थित, काय अडचण नाही, अगदी व्यवस्थित आहे, सेट आहे व्यवस्थित भैया. चल छोट्या व्यवस्थित या, शाबास, परफेक्ट. हा चल रे पशु, चल व्यवस्थित शिस्तात ये, काय अडचण नाही.
5 थर लावून झालेले आहेत. 6वा एक्का, 7वा एक्का आणि 8वा देखील एक्का आहे.
हा चल शिस्तात बस,
3 एक्के लावण्याचा प्रयत्न. जोरदार टाळ्या वाजूया.
शिस्तात उभा राहा फक्त.
शिवनेरी गोविंदा पथक अतिशय सुंदर प्रयत्न.
हा आता उठ बा, आता उठ, शाबास, परफेक्ट उभा राहा,
आपल्या सर्वांचा श्वास रोखून दाराला लावणारा हा क्षण.
शाबास. उतरा
जोरदार टाळ्या या चिमुकल्या गोविंदासाठी.
उतरा,
यशस्वी थर शिवनेरी गोविंदा पथक, तासगाव, जिल्हा सांगली.
शांत उतरा, तळापर्यंत उतरा, गडबड करू नका, व्यवस्थित आहे सगळं, एकही मुलगा हलत नाही, व्यवस्थित या.
सावकाश शिस्तीत खाली उतरा.
शाबास छोट्या, परफेक्ट आहे.
टाळ्या टाळ्या वाजूया, टाळ्या वाजूया.
हा पशु निघ बा,
ज्या शिस्तीनं ते वर चढले त्याच शिस्तीनं ते खाली उतरतायत.
पशु उतरायला बा शेवटपर्यंत मला. शाबास, छोटा निघलाय, गडबड नको, छोटा निघलाय.
शिवनेरी गोविंदा पथकाचा हा सुंदर प्रयत्न.
चल रे तिला निघ बा, तिला व्यवस्थित निघायचंय, तळापर्यंत उतरायचा मनोराज. शाबास बाळांनो, चल दादा व्यवस्थित निघ.
अभिनंदन, जोरदार टाळ्या वाजूया शिवनेरी गोविंदा पथक यांच्यासाठी.
एक सेकंद, 5 सेकंद फक्त उभा राहा बाळांनो, 5 सेकंद फक्त माझ्यासाठी. एकदा जोरदार टाळ्या या शिवनेरी पथकासाठी.
सर्वाधिक 8 थर लावलेले आहेत.
मानलं बाळांनो, तुम्हाला मानलं, आपली हीच खरी अध्यक्षांसाठी श्रद्धांजली आहे.
अभिनंदन शिवनेरी गोविंदा पथक, तासगाव, जिल्हा सांगली. 7व्या थरावरील गोविंदा छत्रपती दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्नशील.
उभा राहा फक्त, शांत, व्यवस्थित
क्रेन ऑपरेटर आपण लक्ष द्यायचंय.
व्यवस्थित. चल आपल्या
7व्या थरावर हंडी फोडता येईल अशा पद्धतीनं क्रेन ऑपरेटर आपण सहकार्य करायचंय.
शांत सगळे, चल बा, शिस्तात उभा राहा फक्त अंडे होत्या.
7व्या थरावरील हा गोविंदा या ठिकाणी हंडी फोडतोय.
धर बा,
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
शिस्तात उभा,
अभिनंदन शिवनेरी गोविंदा पथक.
शिस्तात उभा.
अतिशय सुंदर अशी ही त्यांची मानवी मनोऱ्यांची रचना.
आपल्याला विनंती आहे, आपली विजयी ट्रॉफी आणि बक्षिसाची रक्कम 3,33,333 रुपये या ठिकाणी स्वीकारावे. टाळ्या वाजवून या गोविंदा पथकाचं आपण कौतुक करूयात, अभिनंदन करूयात. सन्माननीय माजी उपनगराध्यक्ष मनोज भाऊ शेंडे आणि शिवानीताई यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ही विजेती ट्रॉफी आणि रोख बक्षीस या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. शिवनेरी गोविंदा पथक यांना विजेती ट्रॉफी आणि 3,33,333 रुपयांचं पारितोषिक मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान केलं जात आहे. छत्रपती दहीहंडी महोत्सव 2024च्या निमित्तानं विजेता स्पर्धक शिवनेरी गोविंदा पथक, तासगाव, जिल्हा सांगली. अभिनंदन.